तुर्ची गावातील सरपंचांची गावातील नागरिकांची होणाऱ्या गैरसोय विषयावर उठवलेला एक आवाज. लाज वाटते लाज. लोकांचे पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटते, कारण सरकारी योजना आणि घोषणा फक्त काही ठराविक राजकीय पुढारी व शासकीय अधिकारी यांच्या फायद्याच्या ठरत आहेत. नुसत्या जाहिरातीतच अडकलेल्या योजना, स्वच्छ भारत अभियान व हगणदारी मुक्त गाव, पण पिण्यासाठी पाणी पुरेसंही मिळत नाही व संडासला सुद्धा पाणी नाही. लाखो कोटी रुपयांचा निधी गावांसाठी दिलेला असतो, परंतु नागरिकांना सुखसोयी सुविधा मिळत नाहीत. आज सण आहे, सणाला स्वयंपाक करायला पाणी नाही. काय केलं आहे येरळा काठावरील गावांनी? अधिकाऱ्यांना फोन केला तर 2-4 दिवसात पाणी येईल म्हणतात. जानेवारीपासून हेच ऐकत आलोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आता तुम्हीच न्याय द्या.
लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलाय लाज वाटत्या लाज. ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही. हागणदारी मुक्त गाव, स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचंय ते काय पेटवायचंय का असलं अभियान? जानेवारी महिन्यापासून लोकांनी पाण्याची मागणी आहे इकडं, येरळेला पाणी सोडा म्हणून. जानेवारीत पत्र दिलतं, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, मे चालला. 4 दिवसात पाणी येरा नदीला म्हणून सांगतात. एक दिवस आड लोकांनी पाणी सोडतोय, ते पण 5 आणि 10 मिनिटं. लोकांचा पाण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाज वाटत्या. आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही, आज सण आहे. किती वेळा प्रशासनाला सांगायचं, किती वेळा त्यांना फोन करायचा? इकडं 10 किलोमीटर वर कॅनॉलनं रस्त्यावर पाणी आहे, खाली इकडं पाणी आहे. पाणी नाही फक्त येरळा काठावरच्या गावांनाच. राजापूरला पाणी नाही, ढवळीला नाही, तुरचीला नाही, निमणीला नाही, बेंद्रीला नाही, शिरगाव कवट्याला पाणी नाही अजिबात. काय केलं येरळा काठच्या गावांनी? लोकसभेचं मतदान झालं, आता आता आमची गरज नाही तुम्हाला, असंच आम्ही समजलं पाहिजे. किती वेळा मागायचं त्यांना, किती वेळा विनंती करायची? लोकांचं पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटायला लागल्या, लाज. या अंडरपॅन्ट बनायला वालोय का नाही, आता तर वाटते की गावातनं फिरायची लाज वाटते. लोक अंगावची आता कापडच काढणार आहेत. पाणी सोडलं पाहिजे हो, पाणी सोडलं पाहिजे. कधी सोडणार आहे पाणी तुम्ही? एरियाला पाणी सोडा. आमच्या गावातल्या द्राक्ष बागा छाटणी झाल्या, वाळून चालले त्या. लोकांनी अक्षरशः संडासला पाणी नाही आता. संडासला आमच्या तुर्ची गावात लोकांना पाणी नाही.
विनंती करतोय मी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेब, मी आता तुम्हालाच विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्रशासनाला सूचना द्या आणि येरळा नदीला लवकरात लवकर पाणी सोडा, लवकरात लवकर पाणी सोडा, ही आता मी तुम्हालाच विनंती करतोय. तुर्ची गावचा सरपंच विकास डावरे, धन्यवाद.